बघा, ट्रॅक्टर, थार सगळेच घेऊन आलेत आज मॅडम सोबत मस्तपैकी. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. आज आहे traditional Day कॉलेजचा डे नंबर 3. तर कॉलेजचा vlog बघितला असेल तर सांगू शकता. तर आज भरपूर मजा येणार आहे कॉलेजला. तर मी आता आवरून घेतो सर्वात पहिल्यांदा. रूप रंग रेषा मराठी जास्तीत जास्त शुद्ध झाली वाटतं, तर तेच चेंज करतो मी पहिल्यांदा. तर आंघोळ करून झाले, टाइम आहे कपडे घालायचा. तर इथं मी कुर्ता घातलेला आहे कायचा. का लाईट नसल्यामुळे तेवढं बाहेर दिसत नव्हता, पण आता दिवसात एवढं बाहेर दिसतंय ना, अजून बाहेर दिसायला लागले. तर आता थोडा चहा पिऊ आणि निघूया कॉलेजला. मस्त मजा येणार आहे. आज जास्त टाईट दिसतोय मी. चला तर मग आता मी रेडी झाले, निघूया कॉलेजला. तर आता मी जाता जाता इथं मुकेश पशी आलो, कारण की आज प्रसाद येणार नाही. त्याला एवढा उत्साहच नाही, कसं काय नाही की कळतच नाही मला. येऊन पाठीमागून आता मुकेश आला, मस्त कुर्ता घालून आता निघूया कॉलेजला. सध्या आता कॉलेजला आलो. काल तर गाड्या होत्या थोड्याफार, पण आज गाड्या काहीच नाही. तर मला जाऊन पाहू काय होते. पाहू शकतो काहीच गाड्या नाही तर रेल्वेनच जातो आम्ही. कोणी दिसत नाही, काळ कुत्र हे अर्धी बी नाही आलेला दिसत नाही आज. तर कालच्या पेक्षा आज वर्गात जास्त चिटकलेलं दिसत आहे. खाली आलत ना, खरा तो एकची धर्मा. तर सध्या पहिले लेक्चर संपलेलं आहे आणि सरांना पहिल्यांदा दोनच जण आम्ही असताना वगैरे शिकले, जसं की तुम्ही पाहिलं. नंतर एक मुलगी आली समजा, पण आता मुंबई मॅडम म्हणतात डायरेक्ट प्रॅक्टिकलच करा. मुंबई मॅडम दुसरं लेक्चर आहे, तिसरं सरांचंच आहे. सर शिकवूनच राहते राव. एक जर ते असलं तर शिकवित मला वाटते, नाही तर नसलं तरी शिकविते कोणी वर्गात. लय अवघड आहे. अजून बी कोणी नाही आलं. तर इथं सर्वजण बसलेले आहेत टिकवायचे, पण सर्वजण मस्तपैकी सजून धजून आलेले आहेत. अरे का नाही आला?
जगा वेगळं काम काहीतरी.
कुछ तो अलग होना चाहिए ना. कुछ तो आलं का रे, असं कुठं असते का? हा?
लोक पुरा आला ना दुसरीकडे पळतात ना, पुराकडे पळतो.
ह्याचं लय अवघड आहे का?
हे बघ, गजानन महाराजचं पण टाकलं. नाही गेलं टेन्शन.
ह्यो ह्यो तर प्युअर आलाय गावठी झोन, काही करणार हो. आपल्याला तुझं पटलं सगळ्यात भारी माहित आहे का? तो त्याच्या शायरी ऐकूनच मरतात लोक पहिल्यांदा.
तू काय वाटतं माहिती का, युट्यूबर आहे मंगेश काकड म्हणून
हा. हा.
नाही का, सकाळी असं डायलॉग मारतो तो, तसा वाटतो एकदम डिट्टो. रील बनवू आपण त्याच्याबरोबर.
हा, चालते चालते. ह्यो प्युअर ते गावठीसारखं दिसतंय. बाय.
याला पोरग बनवू आणि याला पप्पा बनवू.
चालते चालते, एक नंबर दिसतंय.
सकाळी परत मोबाईल वाजला.
तर आता फोटो काढायला चालू झाले मॅडम सोबत मस्तपैकी. तर बघा सर्वजण आता निघालेले आहेत अशाच प्रकारे. जास्ती ओव्हर किती नखरे आहेत पाहू शकता हो. तर सर्वांचं सध्या तेच चालू आहे. सर बी सजून धजून आलेले आहेत आज सगळेच.
हॅलो.
बघा ट्रॅक्टर थार सगळेच घेऊन आलेत आज. पोरं लय ना अधिक आहेत. ओय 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 ओय. बस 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 करा. बघू शकता किती गाड्या पिड्या आणल्यात आज. तर ते चेहऱ्याला काय लावलंय, ट्रॅक्टरनच खेळायला लागले आज.
थारचं नाही कसं आहे, थार एवढे माग
टेबल फ्रेंड.
आमच्या कंपनीचा टेबल
हा बरोबर आहे.
आजा.
या बिस्किट खायला.
हॅलो गाईज, तर आज आमचा आहे traditional Day आणि मी केलाय असा लुक आणि प्रणालीने केलाय तसा लुक.
चला तर मग बाय.
करून सांगा आम्ही कसं दिसतोय.
तर चला बाहेर जाऊन फोटो काढू आता. तर इथे खाली आलेलो आहोत. आज लईच गर्दी दिसत आहे. कसं चालते, लग्न करून द्यावं काय यांचं लवकरच. लय येतात बरं काही ना नखरे. हा ये बघू आपण यांचे नखरे आता.
अरे बाई, काढायचे आहे ना तुला? कुठे इथंच काढायचंय का? थांब मग, 2च मिनिटं.
इकडे मस्त फोटो सेशन चालू आहे.
आला
वय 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 वय. तर सरनं हाकललेला आहे सर्वांना, मॅडमला फोटो काढायचे आहेत म्हणून एका एक करायला करून. चला रे लवकर बाहेर.
नाही, चांगले ते.
तर आता मॅडम गेल्या फोटो काढण्यासाठी, काय माहिती वर्गात गेले असेल क्लासमध्ये. सर बी आता काढते फोटो मस्त पैकी. तर आता जवळपास अर्धे जवळपास फोटोच काढणं झाले. तर रोहन फकरी होऊन आलाय आज.
दररोज बकरी होऊन येतोय म्हण.
दररोजच फकरी होऊन येतोय.
दररोज बकरी होऊन येतोय म्हणा.
तू जसं मला तसं दररोजच फकरी होऊन येतोय.
त्याचा पूर्ण टकरे टकरे. अरे ओव्हर साईज किती छान दिसते. हिने ओव्हर साईजच घेतलंय.
आता उद्या टी शर्टचं प्लॅनिंग चालू आहे सध्या.
माझं नाही, माझं मध्ये
रिलॅक्स झाले सध्या.
ब्लॅक
ब्लॅक ब्लॅक प्लीज नाही आपल्याकडं.
लय होता ना.
Baby pink lavender.
Baby pink
सगळे ब्लॅक आणि लव्हेंडर आहे आणि सगळ्यांनीच ब्लॅक घालायचं.
मी कोणता घालू? मी पण ब्लॅक घालणार मग.
नाही बाबा, मी तर
मी पण ब्लॅक घालणार.
नाव आपल्याकडे नाही ब्लॅक.
माझ्याकडे दोन नाही, माझ्याकडे चार आहे ते.
याच्याकडे याच्याकडे अपना टाइम आहे का याच्याकडे वाटतं.
माझ्याकडे नाही नाही, ते नाही घालणार, मी दुसरा घालणार आहे.
ते नाही घालणार, मी घालणार नाही,
दुसरा घालणार आहे.
झालंय असं वाटतं
नाही घालणार.
मी दुसरा घालणार आहे, तसं कॉलरच्या घालून याला.
इथं लई फोटो जणांना फोटो काढले कॉलेजच्या समोर आज, एवढे फोटो. आता बाहेर जाऊन नाश्ता करायला. पाय दुखायला लागले रे माझे. तर आज नुसती गर्दीच गर्दी वाढलेली आहे चौकडच. घरी जायला कोणी तयार नाही लवकर. मुकेश काय बोलायचं का?
फक्त फोटो,
हा, फक्त फोटो काढायचे आहेत आता. आता थोडी पेटपूजा करू जाऊन हॉटेलमध्ये जाऊन वडापाव खावा 10 रुपयाचा.
मग नंतर बघू घरी जायचा विचार, नाहीतर परत येऊन फोटो सेशन करावं लागेल.
हा. काहीतरी तेच करू आता. उठा रे, चला.
आम्ही नाही उठणार, आमची गाडी आहे.
होय का? कुठून गाडी तुमची आहे? तर इथं आम्ही आता हॉटेलला आलो चहा प्यायला आणि आता इथं रोहन कॅडबरी पॅक करतो. कुणाला द्यायचं रोहन? पॅकेजिंग चालू आहे सध्या, चॉकलेट पॅकेजिंग. तर आता नाश्ता करून झाला, आता घरी निघूया. लेट झाले आज थोडं जास्तीच. आईचा फोन बी आलता एकदा माझा, भूक लागल्या, निघूया. आता लई फोटो काढले, उद्या आहे टी शर्ट डे. तर व्हिडिओला लाईक केलं असं लाईक करून ठेवा राव तेवढ्याच आता, आणि चॅनलला सबस्क्राईब बी करा. चल चला.
झोपलीस? 1 लिटर म्हणलीस की. तर जेवण करून झालं मस्तपैकी, थोडं दही आणलं होतं, दही चपाती आणि चटणी खाली. तर आता जायचं शिक्रापूरला भाऊजीसोबत, थोडं त्यांच्या दाताचं बघायचंय काय विषय आहे काय नाही. तर निघूया, ताई आलेले आहे खाली ऑटोनं. ठीक आहे तो ते ऑटो.
मोसंबी का काय चालू?
चला हे हिला दाखवायचं काय?
चल. नाही रे बाबा, चल आपल्याला चला.
भाऊजीला.
कुठं जायचं दाखवून का? तिथे एक रोडच्या साईडला.
तर इथं शिक्रापूरला आला. आता बघू आता दाताच्या दवाखान्यात काय होतं विषय. लय अवघड आहे रे, दात खराब झाल्यास जीवनात.
तिथं सावलीला जागा आहे म्हणून. गाडी घेऊन जावं लागतं.
करून घेतलेला आहे आणि जवळपास 6,500 रुपये नाही, 500 रुपये गेलेला आहे नुसतं चेकअप करायलाच आणि 6,500 रुपये खर्च सांगितलाय.
तर आता 2000 रुपये गेले.
तर आता भाऊजी म्हणते करायचंय ट्रीटमेंट, पाहू आता पुढे काय होतंय. जवळपास मला वाटतं 15 ते 20 दिवस लागेल एक एक स्टेप न करायचं म्हणल्यास. तर आताच लय अवघड असते व्यवहार.
आपला 15 दिवस धंदा पुरते, म्हणजे दार 40,000ला पडते.
40,000ला खरंय खरंय.
पडते रोजचे 1000 रिक्षाचे. मग इथं दीड आगाव गेले परवडते ना.
15 दिवसाची 15,000.
सध्या एक ट्रीटमेंट झालेली आहे अशाच प्रकारे.
दात सगळा काळा झाला की.
दुसरी दाल बी थोडीफार किडायला लागली सांगितली त्यानं. तर एक ट्रीटमेंट झाल्या, बघू आज दुसऱ्या ट्रीटमेंटचं.
दात दात नाही ते.
आता निघालो डायरेक्ट घरी.
ह्याच्यासारखं झालं पिल्लू.
ती म्हणते ज्यूस प्यायचं, लेकर लय शातीर असते.
आता चंद्रशेखरला
ज्यूस यायला कुठून दिसला ही मागं ज्यूस आहे म्हणतात ती प्राची.
आपल्या चंदून 6,000 रुपये लागले.
तुम्ही कमी नाही ग्लास ह्याच्यात द्या म्हण, ग्लासा म्हण.
शिक्रापूरहून इथून ते दगड न्यायला घर मालकीनं.
चला आता भाऊजी रसवाले झालेले आहेत.
ए बाबा, मग फुट पाडलं का?
<laughs>
गावाकडे म्हणते ते हॉटेलवर राहिले काय?
हा हॉटेलवर राहिले.
नीट धर, नीट फोटो काढीना तर धर बाय.
तर आता रस पिऊन मस्तपैकी घरी आलेलो आहे मी. तर मस्तपैकी झोप तुम्ही झोपे आले आता म्हणले उघड आहे का नाही. तर आता दम लागला तो 4 मजले चढून. तर झोप झालेली आहे माझी अशाच प्रकारे. आणि झोप लागली, लई झोप लागते. तुम्ही असे मी असं जास्ती फिरलेच नाही, तर दुपारपासून कॉलेजलाच होतो, तिथून आलो की भाऊजीसोबत गेलो, त्याच्यामुळे जास्ती थकलो होतो मी आज. तर मी आता खाली आलो, थोडी जलेबी न्यावं म्हटलं.
आणि 20 रुपयाचे.
25 रुपयाची जलेबी एवढी थोडी थंड झाली.
गरम बी नाही आहे.
थंड झाल्या. तर जलेबी मस्तपैकी मी खाली, पण थोडी थंडी म्हणजे थंड होती. म्हणलं गरम गरम जलेबी असन, पण थंड जलेबी झाली होती. तर त्यानंतर आता आई स्वयंपाक करायला लागला डायरेक्ट. झाला स्वयंपाक, आता जेवण करून घेतो मी. तर मग आपण हे आज vlog पुस्तक हा. तर त्याच्या पहिले आईची आमची थोडी कढी बघा, कारण की दह्याची कढी दुपारची मध्ये आणलं होतं, त्याची कढी केल्या.
जवळून घे ना.
हा, तर बघू शकतो मस्त कढी दिसायला आहे. ती कढी केलेली आता मस्तपैकी मी खातो. बरं झालं दुपारी जास्त दही आणलं तर आईला आता थोडं भाजी करायचं टेन्शन नाही, नाही तर दररोज असते भाजी घ्यायची करायची, भाजी घ्यायची करायची, भाजी घ्यायची करायची, भाजी घ्यायची करायची. तर हे आजचा vlog इथं असतो. उद्या सांगतो मी तुम्हाला vlog कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या एका नवीन vlog.